यांनी म्हटलं, लाडक्या बहिणीचे पैसे पुढे पाठीमागे हो, त्याच काही नियोजन केले का दादा? नियोजन केलेलं आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी ज्या ज्या महिला पात्र आहेत त्यांची फायनल यादी महिला व बालकल्याण विभागानं तयार केली आहे, फायनल केली आहे आणि ही नावं थेट बँकांकडे सुपूर्द सुद्धा करण्यात आलेली आहेत आणि त्यामुळेच आजपासून म्हणजे 4 सप्टेंबर पासून बँकांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. लक्षात घ्या, आज 4 सप्टेंबर गुरुवारचा दिवस आहे. आज पैसे जमा होतील, परंतु उद्या ईद ए मिलाद हा मुस्लिम बांधवांचा सण आहे, तेव्हा सर्व बँकांना सुट्टी असेल. उद्या सर्व बँका बंद असतील. शनिवारी अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती बाप्पांच त्या ठिकाणी विसर्जन आपण करणार आहोत. गणपती बाप्पा आपल्याला निरोप देणार आहेत, तेव्हा त्याही दिवशी संपूर्ण भारतातील आणि महाराष्ट्रातील बँकांना सुट्टी असणार आहे. आणि त्यानंतर 7 तारखेला रविवार येतोय की जो हॉलिडे असतो, सुट्टी असते, तेव्हा 5, 6, 7 शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस बँका बंद असतील. या 3 दिवसात मात्र तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. त्यानंतर मात्र सोमवारी आणि मंगळवारी उर्वरित सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता याचे शेड्यूल आहे, जे वेळापत्रक आहे ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. बघा, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकरता 3750 कोटी रुपये त्या ठिकाणी महिला व बालकल्याण खात्याकडे वर्ग केलेले आहेत. तशी सही तसा निर्णय झालेला आहे आणि त्यामुळेच आता 4 तारीख, 8 तारीख आणि 9 तारीख म्हणजे गुरुवार आणि नंतर थेट सोमवार आणि मंगळवार या 3 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व 36 जिल्ह्यात लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. जवळपास आता तुम्हाला मी यादी वाचून दाखवतो की आज म्हणजे 4 तारखेला कोणत्या महिलांच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होतील. बघा, महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि त्याच्यापैकी आज 12 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर 8 तारखेला सोमवारी अजून 12 जिल्हे आणि उर्वरित जे 12 जिल्हे आहेत त्यांना मंगळवारी 9 तारखेला पैसे जमा होतील. आज जी काही यादी आहे ती यादी मी तुम्हाला वाचून दाखवतो, परंतु त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे इथून पुढे अनेक महिलांचा हप्ता सरकारनं बंद केलेला आहे. हो, इथून पुढे बऱ्याचशा महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत. अर्थात त्यांचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला नाही, त्यांचा अर्ज रद्द करण्यात आलेला नाहीये, फक्त त्याला स्टे देण्यात आलाय. म्हणजे काय, तर त्यांचा अर्ज काही काळासाठी प्रलंबित ठेवण्यात आलेला आहे, कारण सरकारला शंका आहे की या महिला या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहेत. आता नक्की घडलंय काय, नक्की प्रकरण काय आहे? तुम्ही तर त्या अपात्रता यादीत नाहीत ना? जर तुमचं नाव त्या यादीत असेल तर तुम्हाला निश्चितपणे ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही आणि इथून पुढचे सुद्धा हप्ते तुम्हाला बरेचसे महिने, साधारणतः 5-6 महिने तुम्हाला मिळणार नाहीत, कारण जवळपास 26 लाख महिलांची स्क्रुटिनी पडताळणी करायचे आहे आणि त्यासाठी किमान 3 ते 4 महिन्यांचा कालावधी सरकारला लागू शकतो. तेव्हा जर तुमचं नाव या यादीमध्ये आलं असेल तर ते कसं पाहायचं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर चला आता मी सुरुवातीला जी आपली यादी आहे ती यादी मी तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, 4 सप्टेंबर गुरुवारचा दिवस आज कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, कोणकोणत्या जिल्ह्यात, तर याच्यामध्ये आपण सुरुवात करत आहोत. बघा, सोलापूर, कोल्हापूर, जळगाव, अहिल्यानगर, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हिंगोली, परभणी, यवतमाळ आणि वाशिम जिल्हा अशा 12 जिल्ह्यांमध्ये आज पैसे जमा होणार आहेत. बघा, मी पुन्हा एकदा यादी वाचतो. सोलापूर, कोल्हापूर, जळगाव, अहिल्यानगर, अहिल्यानगर म्हणजे आधीच नाव अहमदनगर, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, हिंगोली, परभणी, यवतमाळ आणि वाशिम या 12 जिल्ह्यात आज पैसे जमा होतील. त्यानंतर 5, 6, 7, 3 दिवस सुट्ट्या असणार आहेत. थेट 8 तारखेला म्हणजे सोमवारी अजून 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहेत. त्याचीही यादी आलेली आहे. बघा, 8 तारखेला 8 सप्टेंबरला सोमवारी सांगली, सातारा, नंदुरबार, धुळे, गोंदिया, भंडारा, रायगड, पालघर, नांदेड, लातूर आणि बुलढाणा व अमरावती या 12 जिल्ह्यांना त्या ठिकाणी सोमवारी पैसे जमा होणार आहेत. तर उरलेले जे सगळे जिल्हे आहेत त्यांना मंगळवारी 9 तारखेला पैसे जमा होतील. त्याही जिल्ह्यांची मी यादी वाचतो बघा. त्याच्यामध्ये आहे अकोला, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर आहे मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, नाशिक जिल्हा आणि पुणे जिल्हा या 12 जिल्ह्यांना 9 तारखेला पैसे जमा होतील. अशा प्रकारे ही यादी आलेली आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, सरकारच्या विचाराधीन की या गणेशोत्सवानिमित्त, कारण सरकारचा विचार होता की गणपती बसल्याबरोबर महिलांना हे पैसे आपल्या वितरित करायचे आहेत, परंतु गणपती बसले, गणेश चतुर्थीचा मुहूर्त होकला, त्यानंतर ज्येष्ठा गौरी जे आहे तर ज्येष्ठा गौरींचं आगमन होईल त्यावेळी आपण पैसे वाटू असंही सरकारला मनोमन वाटत होतं. परंतु तुम्हा सगळ्यांना माहिती आहे मराठा आरक्षणाचं आंदोलन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं आणि म्हणून सरकारला या ठिकाणी थोडंसं लाडकी बहीण योजनेकडे सरकारच दुर्लक्ष झालं. आता मात्र मराठा आंदोलन जवळपास त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या काही विशिष्ट होत्या पूर्ण झालेल्या आहेत, तेव्हा आता सरकार या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेवरती फोकस करतंय. तेव्हा आता महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, कदाचित तुम्हाला ऑगस्ट बरोबर सप्टेंबरचा देखील हप्ता त्या ठिकाणी जमा होऊ शकतो. आता हे विश्वसनीय सूत्रांकडून तर माहिती नाहीये, परंतु बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा सुरू आहे की ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे 3000 रुपये असे ती 6000 रुपये आजपासून महिलांच्या खात्यामध्ये कदाचित जमा होऊ शकतात 100% याच्याबाबत खात्री नाही, परंतु जर तुम्हाला आज म्हणजे गुरुवारी किंवा 8-9 तारखेपर्यंत सोमवार मंगळवार पर्यंत जर तुमच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये ऑगस्ट महिन्याचा हप्ता जर जमा झाला नाही तर मात्र तुम्हाला काळजी करण्याचं कारण आहे. आता हे मी तुम्हाला का सांगतोय तर बघा, जवळपास त्या ठिकाणी 26 लाख महिलांची पडताळणी करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि जोपर्यंत ही पडताळणी पूर्ण होत नाही तोपर्यंत या महिलांच्या खात्यात आता हप्त्याचे पैसे येणार नाहीत. मग कदाचित या पडताळणीला 4-6 महिने लागू शकतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्हाला आता सप्टेंबर पासून जवळपास हे संपूर्ण वर्ष म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि अगदी जानेवारी पर्यंत सुद्धा तुम्हाला कदाचित हप्ते मिळू शकणार नाहीत. एकदा का तुमची पडताळणी पूर्ण झाली की त्यानंतर मात्र जर तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला पैसे येतील, पाठीमागचे पैसे सुद्धा येतील. आता याच्यामध्ये काळजी करण्याच कारण पहा कुणा कुणाला आहे, लक्षात घ्या. सरकारनं IT department म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडून माहिती मागवली आहे. तुम्ही एकदा चेक करा की तुमच्या घरातले जेवढे माणसं आहेत, ज्या ज्या माणसांचे नाव रेशन कार्डवर आहे त्या सगळ्या माणसांचं एकत्रित वार्षिक उत्पन्न, त्या सगळ्या माणसांचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या वर तर जात नाही ना? जर ते जात असेल तर तुम्हाला काळजी करण्याचं कारण आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, सरकारनं शेतकऱ्यांवरती मोठा फोकस केलाय, कारण शेतकऱ्यांना दोन मोठ्या योजना सध्या मिळत आहेत. एक नमो शेतकरी सन्मान योजना, दुसरी PM किसान सन्मान निधी योजना. या दोन्ही योजनांमधून शेतकऱ्यांना आता बघा, ज्या ज्या महिलांच्या नावावर शेतजमीन आहे, ज्या ज्या महिला शेतकरी आहेत त्या महिलांना दरवर्षी 6 6 12,000 रुपये 2000चा हप्ता मिळतो. आता सध्या नमो शेतकरीचा मला वाटत 20वा हप्ता सरकारने वितरित केला. तर ज्या ज्या महिलांच्या नावावर शेती आहे आणि त्यांना अशा प्रकारे नमो शेतकरी सन्मान योजना PM किसानचे 6 6 12,000 रुपये मिळतात, त्या महिलांना सरकारनं आयडेंटिफाय केलंय, ओळखलंय आणि आता त्या महिलांना फक्त आणि फक्त 500 रुपये इथून पुढे सरकार देणार आहे. परंतु यापूर्वी जे हप्ते या महिलांना वाटण्यात आले त्याचं काय, याच्यावर देखील सरकारी पातळीवरती विचार मंथन चालू आहे. जर निर्णय असा झाला की पाठीमागचे हप्ते वसूल करायचे किंवा इथून पुढे जोपर्यंत ते हप्ते वसूल होत नाही तोपर्यंत या महिलांना पैसेच द्यायचे नाही किंवा त्यांना हप्ताच वाटायचा नाही, तर मात्र शेतकरी महिलांचं त्या ठिकाणी मोठं नुकसान हे होणार आहे. कदाचित 1, 2, 3 वर्ष त्यांना अजून वाट पाहावी लागेल आणि कदाचित शेवटच्या 1-2 वर्षातच त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. आता याच्याही पुढे जाऊन बघा, ज्या शेतकरी महिलांच्या नावावरती सबसिडी आहे, म्हणजे त्यांनी ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी किंवा कोणताही नांगर वगैरे शेतीसाठीचे अवजार, मग ड्रीप असेल, ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन, वेगवेगळ्या कारणासाठी जर तुम्ही अनुदान घेतलेलं असेल तर माफ करा, अशाही महिलांवरती संक्रांत आलेली आहे, कारण त्यांना एकही रुपया इथून पुढे लाडक्या बहिणीतून मिळणार नाही. पुढची गोष्ट तुम्हाला ठाऊक आहे, संजय गांधी निराधार योजना, ज्या ज्या महिलांना संजय गांधी पेन्शन मिळते त्याही महिला ऑलरेडी ओळखण्यात आलेल्या आहेत. आता महत्वाच्या गोष्टी सांगतो बघा. तुमच्या घरात जर काय चार चाकी वाहन असेल तर RTO, regional transport office म्हणजे परिवहन विभागाकडून सरकारनं अगदी अचूक माहिती मिळवलेली आहे. तुमच्या घरातलं चार चाकी वाहन जर त्याला पिवळी पाटी आहे तर काळजी करण्याची गरज नाही, परंतु जर त्याला पिवळी पाटी म्हणजे जर ते कमर्शियली नोंद झालेलं नाहीये, त्याला सफेद पाटी आहे तर मात्र आता इथून पुढे तुम्हाला एकही रुपया या योजनेतून मिळणार नाही, हे कृपया लक्षात घ्या. बघा, कदाचित तुमच्या परिसरात तुमच्या गल्ली गल्लीमध्ये, गावामध्ये अंगणवाडी सेविका सध्या फिरत आहेत. अंगणवाडी सेविकांकडे ही जबाबदारी सोपवली आहे की त्यांनी जायचं आणि पडताळणी करायची आहे, स्क्रुटिनी करायची आहे. त्यांच्यासोबत काही अधिकारी सुद्धा येऊ शकतात, तेव्हा त्यांना योग्य ती माहिती तुम्ही द्या. ही माहिती जर तुम्ही लपून जर ठेवली तर काही उपयोग होणार नाही, हे कृपया लक्षात ठेवा.
कारण इन्कम टॅक्सचा डेटा आलेला आहे, सोबतच त्या ठिकाणी परिवहन विभागाचा सुद्धा डेटा आलेला आहे. आता त्याच्याही पुढे जाऊन बघा, बऱ्याचशा पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला होता, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे सरकारने दाखल करायला सुरुवात केलेली आहे. आता या 2-3 दिवसात म्हणजे काय 4 तारखेला, 8 तारखेला, 9 तारखेला तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर तुम्ही काय करायचं बघा. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही 181 लक्षात घ्या, 181 नंबरवरती फोन करा आणि त्यांना सांगा की माझे पैसे आलेले नाही, तर नक्की काय झालंय ते तुम्हाला नावगाव वगैरे विचारतील, अर्ज वगैरे विचारतील, त्यांना माहिती सांगा आणि ते तुम्हाला सांगतील की नक्की काय घडले, आता काय होतं. सरकारी हेल्पलाईन नंबर आहे, लवकर नंबर लागत नाही किंवा फोनच लागत नाहीत तर अशावेळी तुम्ही तुमच्या अंगणवाडी ताईंशी संपर्क साधू शकता. जर त्याही अंगणवाडी सेविका सुद्धा जर तुम्हाला मदत करायला पुढे येत नसतील तर तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या नगरपालिकेत, महानगरपालिकेत, नगरपरिषदेमध्ये जाऊन त्या ठिकाणी महिला व बालकल्याण विभाग आहे तर त्या विभागामध्ये तुम्ही थोडीशी चौकशी करा, कदाचित ते तुम्हाला त्यासंबंधी मार्गदर्शन करू शकतील. त्या ठिकाणी तुमची समस्या सोडवता येऊ शकते. परंतु जर हप्ता आला नाही तर शांत बसू नका. तुम्ही तुमच्या हप्त्यासाठी अशा प्रकारे या महिला व बालविकास कार्यालयाशी, अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे, अन्यथा तुम्ही पात्र असून सुद्धा तुम्ही अपात्रता यादीमध्ये जाऊ शकता. ठीक आहे, आता बघा एक नवीन गोष्ट, ज्या ज्या महिलांचं वय 65 च्या वर गेलेला आहे अशा महिलांची यादी सरकारने तयार केली, त्याही महिला आता या योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. तेव्हा लक्षात घ्या, तुमचं वय बघा 65 आहे का, 65 च्या वर जर गेल असेल इथून पुढे हप्ता मिळणार नाही. आणि एक चांगली खुशखबर अशी की ज्या ज्या मुलींचं वय 21 प्लस झालंय म्हणजे 21 च्या वर गेलेला आहे तर त्या मुलींना, त्या तरुण मुलींना आता त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. लवकरच पोर्टल लाडकी बहीण योजनेची वेबसाईट, त्याच पोर्टल हे सुरू नव्यान सुरू होणार आहे. नारी शक्तिदूत ॲप सुद्धा सुरू करण्याचा सरकारचा मानस आहे, तर त्यावरून तुम्ही नव्यान अर्ज करू शकता किंवा अंगणवाडी सेविकांकडे ऑफलाईन अर्ज असतात, तो अर्ज व्यवस्थित भरून डॉक्युमेंट वगैरे जोडून जरी तुम्ही तो दिला तरी सुद्धा चालतं. तर ज्या ज्या महिलांच मुलींच वय 21 पूर्ण झालेला आहे त्याही महिलांना लवकरच या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर बघा, माझी सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, फक्त लाडक्या बहिणीवरती विसंबून राहू नका. नुकतीच मागच्याच आठवड्यामध्ये मोफत भांडी वाटप योजना सुरू झालेली आहे. तुम्हाला संसार उपयोगी भांडी सरकारकडून मोफत मिळत आहेत. अर्थातच तुमची परिस्थिती ही गोरगरीब असणं गरजेचं आहे, तर तेव्हा त्या योजनेचा फॉर्म तुम्ही भरून टाका. आता योजनेचा फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, सगळी माहिती जर तुम्हाला हवी असेल ताबडतोब आपल्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. मी तुम्हाला का सांगतोय, कारण यानंतर 1, 2, 3 दिवसांनी मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी टाकणार आहे. तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही. तुमच्यापर्यंत जर तो व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर आत्ताच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात, तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, कृपया कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून नक्की शेअर करा.
जेणेकरून आमची थोडीशी मदत होईल. तर बघा, भांडी वाटप सुरू आहे, लवकरच शिलाई मशीनची योजना सुद्धा सुरू होईल. आता दिवाळी 1-1.5 महिन्यावरती आलेली आहे आणि दिवाळीसाठी सानुग्रह अनुदान 6000 रुपये अनेक लोकांना वाटण्यात येतं. मागच्या वर्षी बऱ्याचशा लोकांनी, लाखो लोकांनी हे अनुदान घेतलं. 5-5 हजार रुपये शासनाकडून वितरित केले जातात. जर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे हे 6000 रुपये सानुग्रह अनुदान दिवाळीसाठी हवं असेल तर त्याचाही व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. नक्की कशी प्रोसेस असते सगळं काही समजावून सांगणार आहे, परंतु हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता आवश्यक आहे.